शेगाव नगर परिषदेकडून पावसाळ्यापूर्वी नालेसफाई अभियानाला सुरुवात. शेगाव शहरात पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नगर परिषदेकडून नालेसफाई अभियान सुरू करण्यात आले आहे. मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर जयश्री काटकर बोराडे यांच्या आदेशानुसार अभियंता संजय मोकासरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वच्छता निरीक्षक कपिल धंडुते यांच्या देखरेखीखाली हे अभियान मागील आठवड्यापासून ला राबविले जात आहे. या अभियानांतर्गत शहरातील लहान मोठ्या नाल्यांची सफाई व गाळ काढण्यात येत आहे. नागरिकांनी नाल्यामध्ये कचरा टाकू नये असे आवाहन नगरपरिषदेकडून करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे शहरातील स्वच्छता वाढेल आणि पावसाळ्यातील संभाव्य समस्यांना प्रतिबंध होईल अशी अपेक्षा आहे.
माझे नाव कपिल धेंडुते, आरोग्य निरीक्षक, नगर परिषद शेगाव. माननीय मुख्याधिकारी मॅडम, नगर परिषद शेगाव यांच्या आदेशाने आम्ही मान्सूनपूर्व तयारी शेगाव शहरामध्ये सुरू केलेली आहे. त्यामध्ये आम्ही शहरातील सर्व मोठे नाले, छोटे नाले हे सफाई अभियान राबविण्यात येत आहे. त्यामध्ये आम्ही मोठे नाले जे आहेत ते जे सी बीद्वारे साफ करण्याचे काम सुरू केलेले आहे. तसेच प्रभागातील, वार्डातील छोटे नाले हे नगर परिषद सफाई कामगार यांचे दोन टीमा तयार करून, दहा दहा कर्मचारी यांच्या दोन टीमा तयार करून वार्डामधले, प्रभागामधले नाले आम्ही सफाई करण्यास सुरुवात केलेली आहे. आमचे कर्मचारी हे मोठे नाले व छोटे नाले सफाई करणं सुरू आहे, जेणेकरून नागरिकांना पावसाच्या पाण्यामुळे कोणताही त्रास होणार नाही, कोणा नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही. त्यामुळे आम्ही नगर परिषदमार्फत सगळे छोटे मोठे नाले शहरातील साफ करण्याचे मोहीम राबवत आहे आणि आमचे येत्या दहा बारा दिवसात शहरातील सर्व नाले स्वच्छ करण्याचे प्रयत्न सुरू आहे.
Yuva Kranti News, Shegaon.